ते तरुणांसंदर्भात म्हणतात ना, लात मारन तिथं पाणी काढन, असं तर तारुण्य असतं. अशाच आशयाचे आजचे वृत्तांकन. पाण्याचे अत्यंत दुर्भिक्ष, पाण्याची आठशे फुटापर्यंत खालवलेली परिस्थिती, पाण्याअभावी संत्रा बागा तोडल्या जाणे, अशा भयावह पाण्याची परिस्थिती असलेल्या वाघोली, कासमपूर, वाल्मिकपूर, पथ्रोट, पारडी, सिंधी बुद्रुक या परिसरामध्ये गेल्या दशकात ज्या विहिरींना साधं पाणी सुद्धा कोणी पाहिलं नाही, अशा विहिरींना सुद्धा पाझर फुटला आणि हाच गौरव ठरला आर्ट ऑफ लिव्हिंगच्या कार्याचा. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार यांच्यातील सामंजस्य करारातून महाराष्ट्र शासनाच्या जलयुक्त शिवार टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत पथ्रोट परिसरातील भुलेश्वरी नदी पुनर्जीवनाचे काम अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू. आर्ट ऑफ लिव्हिंगचे जिल्हा समन्वयक श्री अशोकरावजी तिकिले तसेच जलसंधारण अभियंता श्री रोहित सव्वालाखे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या दीड महिन्यामध्ये गोंडवागोली तलावापासून उगम पावणारी भुलेश्वरी नदी तसेच खदिजापूर तलावाकडून येणारी गंगाधरी नदी अशा दोन नदीवरती एकूण सहा किलोमीटर लांबीचे नदी पुनर्जीवनाचे कार्य पूर्ण झाले असून या कामाची पाहणी दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब श्री गडकर यांनी प्रकल्पस्थळी वाल्मिकपूर येथे भेट देऊन संपूर्ण कार्याची पाहणी केली व समाधान व्यक्त केले. सोबतच शिंदी बुद्रुक येथे दोन हजार बावीस तेवीस मध्ये लोकसहभागातून झालेल्या कार्याची माननीय जिल्हाधिकारी सौरभजी कटियार यांनी दखल घेत जलसंधारणाच्या कामासाठी आव्हान केले होते. त्याच धर्तीवरती आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माथा ते पायथा तसेच नदीपात्रामध्ये डोह निर्मिती च्या यशस्वी मॉडेलनुसार परिसरातील पारडी, वाल्मिकपूर, कासमपूर, कुंभीवागोली, पारडी या पाच गावांमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग स्वयंसेवक मंगेश सांगोले, श्री तुषार कविटकर, श्री भरत लहाने तसेच समीर हावरे, वाल्मिकपूर येथील सरपंच श्री एकनाथ पागृत, जौलापूर येथील सरपंच श्री सुरेंद्र रायबोले यांच्या देखरेखीखाली झाले. आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या सोयीनुसार त्यांच्या अडचणी समजून घेत आर्ट ऑफ लिव्हिंग चे स्वयंसेवक श्री मंगेश सांगोले यांनी नदी पुनर्जीवनाचे काम पार पाडले. त्यामुळे परिसरातील शेतकरी सुद्धा समाधानी आहेत. वाल्मिकपूर येथे ज्यावेळी तहसीलदार साहेब यांनी पाहणी केली, या पाहणीस्थळी मनीष हावरे, मंगेश गिल्डा, सुधीरभाऊ रसे, अतुल वाट, रमेश सावळे, अरुण पात्रे, उदय वाट, आशिष वडनेरकर, तलाठी सौ अवचार मॅडम, अरविंद वर्दे उपस्थित होते. यावेळी तहसीलदार साहेब यांची प्रतिक्रिया प्राप्त झाली असून सोबतच आर्ट ऑफ लिव्हिंगचे स्वयंसेवक मंगेश सांगोले व स्थानिक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया प्राप्त झाल्या आहेत.
काय सांगाल सर, एकंदरीत जे आपण आर्ट ऑफ लिव्हिंगच्या कामाची पाहणी केली, काय सांगाल, काय होतं?
अ, अतिशय छान छान पद्धतीनं, अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी काम झाल्याचं दिसून येते. आर्ट ऑफ लिव्हिंगने जे काही धोरण ठेवलेलं आहे की माथा तू पायथा, त्याच्या अनुषंगाने हे काम झाल्याचं दिसून येते. आणि पाण्याचं जे दुर्भिक्ष असते किंवा उन्हाळ्यात पाणी राहत नाही, तर या गोष्टीसाठी ह्या गोष्टी सगळ्या पूरक आहेत. आणि शेतकऱ्यांच्या सोयीनुसारच त्यांनी काम केलेलं दिसते. म्हणजे शेतकऱ्यांची कुठे जर अडचण आली तर त्यांची देखील गैरसोय होणार नाही या दृष्टीने काम केल्याचं त्यांनी दिसून येते.
हम्म. पांदन म्हणजे यांनी हे जे माती याच्यातून निघते, याच्यातनं पांदन रस्ते वगैरे गेले, शेतकऱ्यांना जास्त करून मदतच अं, करत आहेत समजा ते.
प्रश्नच नाही, कारण पांदन रस्ते हा शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे.
हम्म.
पांदन रस्त्याचं महत्त्व शेतकऱ्यांसाठी खूप आहे आणि शासनाचं देखील धोरण आहे की पांदन रस्ते हे चांगले झाले पाहिजेत, शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये त्रास व्हायला नको, जनावरांना त्रास व्हायला नको, त्या दृष्टीने वेगवेगळ्या योजना शासन देखील करत असते.
हम्म.
आणि त्याच्या अनुषंगाने हे काम जे होते आहे ते पांदन रस्त्यासाठी देखील खूप उपयुक्त आहे आणि त्याला पूरक असंच काम आहे.
हम्म.
त्याच्या
अं, शिंदे बुद्रुकची म्हणजे पाण्याची जे पातळी होती ते जास्त प्रमाणात वर आली आहे. म्हणजे पूर्वी म्हणजे खूप जास्त दुर्भिक्ष पाण्याचं होतं, आता मात्र अं, खूप सुंदर काम म्हणजे केल्यामुळे ते पाण्याची पातळी वाढली.
आठशे फुट निश्चितपणे, कारण हे जे काम करतो करत आहेत तर हे केल्यानंतर पाण्याची पातळी वा वाढणारच आहे. हे काही याला काही वेगळं किंवा रॉकेट सायन्स असं नाही आहे, आहे की नाही?
हम्म.
तर हे टेक्निक आहे आणि टेक्निकनुसार काम जर झालं तर निश्चितपणे पाण्याची पातळी वाढणारच आहे. आणि शिंदीमध्ये ते यशस्वीपणे केलेलं आहे आणि शिंदीमध्ये फार चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे आणि डिसेंबरपर्यंत देखील पाणी तिथे त्या ठिकाणी राहते आहे.
हो हो. हम्म.
आणि मला असं वाटतं की हे काम झाल्यानंतर देखील त्याच पद्धतीचं या ठिकाणी देखील वातावरण निर्मिती होऊ शकते.
हम्म. Thank you. सांगा दादा माहिती आपल्या आर्ट ऑफ लिव्हिंग संदर्भात.
जय गुरुदेव. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासनाचा जलयुक्त शिवार टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन व आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने जलयुक्त शिवार योजनेमधून पथरोड परिसरातील भुलेश्वरी नदी व त्याला लागून असणारी गंगाधरी नदी या दोन नद्यांमध्ये गेल्या दीड महिन्यामध्ये पाच किलोमीटरचे काम झाले आहे. आणि या कामामध्ये एक विशिष्ट पद्धत आहे, जे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मॉडेलच्या पद्धतीने काम केलं गेलं. त्यामध्ये नदीपात्रामध्ये नैसर्गिक डोहा आम्ही तयार करतोय, ज्यामध्ये शंभर मीटरचा डोहा असेल तर त्या डोहा कंप्लीट झाल्यानंतर तीस ते चाळीस मीटरचा मातीचा बंधारा आहे.
हम्म.
आणि हा प्रयोग अत्यंत यशस्वी झालेला होता. शिंदे या गावामधील सात तरुण एकत्र येऊन लोकसहभागातून हा यशस्वी प्रयोगाची दखल खुद्द जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब दोन हजार तेवीस साली शिंदेमध्ये आले होते आणि तिथे त्यांनी आवाहन केलं होतं की हे काम असंच लोकसहभागातून किंवा योजनेतून झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर त्याच धर्तीवर शासनाची योजना आल्यानंतर यावर्षी हे काम या परिसरात झालं आणि या कामाची पाहणी करण्यासाठी आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे, सहकार्य करणारे आमचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब गरकड साहेब आज कामाची पाहणी करण्याकरता आले आणि त्यांनी इत्थंभूत माहिती घेतली आणि पूर्ण
पाणी.
पाहणी केली आणि तसेच हे काम शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन केलं आणि सरांचा खूप सहकार्य आणि काही शेतकऱ्यांना पांदन रस्त्याची अर्जंट गरज होती तर साहेबांनी त्यासाठी सहकार्य केलं.
हम्म.
तसंच आता जलतरासाठी शेतकरी द्विधा मनस्थितीत आहे की आपण गड्डा केल्यानंतर आपल्याला हे दगड मिळतील की नाही, जे तेच दगड टाकल्यामुळे त्याचा फायदा होतो अन्यथा होत नाही, तर त्यासाठी पण साहेबांनी सहकार्याचे सहकार्य करण्याचे आश्वस्त केलं आहे.
हम्म. हम्म.
तर मी या माध्यमातून साहेबांसमोर असं आश्वस्त करतो की लोकांनी जलतराचे गड्डे करून घ्यावेत, तुम्हाला आपल्याला साहेब सहकार्य करणार आहे.
हम्म.
आणि नदी पुनर्जीवन कार्याला ते खूप पूरक आहे, कारण जलतराच्या एका गड्ड्यामध्ये चार लाख लिटर पाणी साचणार आहे आणि ते जमिनीच्या गर्भामध्ये पाणी गेल्यानंतर ते दहा पटीनं वाढतं, ते कसं वाढतं काय ते सायन्स आहे, तर त्याचा अत्यंत खूप फायदा होईल आणि या सर्व प्रकारच्या पाण्याच्या छोट्या मोठ्या कामामुळं हा परिसर जलमय राह झाल्याशिवाय राहणार नाही, याचा मी अभ्यास अनुभव आणि यातून मी तुम्हाला शाश्वत देतो.
हम्म. हम्म. सायन्स आहे. हम्म. हम्म. आणि यशस्वी प्रयोग शिंदे ते केला आहे.
शिंदीमध्ये यशस्वी प्रयोग लोकसहभागातून झालाय, त्यातून आता ही योजना आली आणि योजनेमार्फत आता खूप मोठ्या प्रमाणात काम काम होऊ शकते.
हम्म. Thank you.
Jai.
Art of लिव्हिंगच्या या कार्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि त्यांना काय लाभ या संदर्भातून मिळाले ते शेतकरी स्वतःच आपल्याला सहारा समाचारशी बोलताना सांगितलं आहे. बघूया सहारा समाचारशी बोलताना स्थानिक शेतकरी काय म्हणाले.
अरे हे नदी झाल्याच्यानं आता इकडे भरपूर आवक वाढणार आहे. आम्हाला विहिरीले या बोरले म्हणजे खूप फायदे होणार आहेत. आमच्या जमिना ज्या म्हणजे कोरडवाहू गिनती होते त्या ओलिताखाली येणार आहेत.
हां बरोबर.
पहिले हे नदी वाटत नव्हती, नालाच वाटत होता.
हां
आता या खोलीकरणाच्यानं हे म्हणजे एकदम नदी वाटून राहिली, नदी खोल झाली मस्त. आम्ही याच्यात खुश आहोत.
हां
माझं नाव प्रशांत सुडसकर, गाव मौजा कुंभी वाघोलीमध्ये माझं शेत आहे. अं, हे जे काम चालू आहे हे खूप अं, चांगलं आहे, सोयीस्कर आहे आणि जे अं, शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे भविष्यात. त्यासाठी कोणीही हे काम कोणी शेतकऱ्यांना काम थांबवायचा प्रयत्न करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
कहने का मतलब कि जैसे ऐसे काफ़ी दिनों से पेंडिंग पड़ी थी, नाला ही बन गया था, नदी यानी बिल्कुल नाला ही बन गया था, कुछ इसकी गहराहट नहीं, कुछ नहीं, बिल्कुल प्लेन जाते थे। लेकिन अभी जो खुलीकरण हो रहा है ये बहुत ही बढ़िया हो रहा है।
तिकडे चार किलोमीटर आणि इकडे
एक किलोमीटर.
आता पण नंतर आता रोड क्रॉस करून खाली उतरू.
काही ठिकाणी केल्या गेलं आणि काही ठिकाणी खूप लांब ठिकाणी सोडल्या गेलं.
नाही, ते मीच होतो अंडरग्राऊंड पाईपलाईन वगैरे शेतकऱ्यांच्या, तर त्यांचे रिक्वर आपण त्याच ठिकाणी ठेवलं जिथं अडचणी होत्या शेतकऱ्यांच्या,
अच्छा, हा.
ते काय आता शेतकऱ्यांच्या ज्या हे आहेत त्याच्याशिवाय नाही करता येत.
त्यांना विश्वासात घेऊन थोडं
हो, त्याच्याशिवाय नाही करता येत काय ते शेतकऱ्यांच्या
नाही, त्याशिवाय कसं एखाद्या धुरा राहते किंवा काही अडचणी
नाही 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 शेतकऱ्याचं
त्यांनी खर्च खूप केलेला असते सर,
राहते ना त्याला.
काही लोकांचे पांधन रस्ते त्याच्यातून आहे.
रोल पाईप हे ते.
हा, त्या अडचणी आहेत.
शेतकऱ्यांच्या कलानच घ्यायला लागतो.
बऱ्याच ठिकाणी तर रस्तेच आहे त्याच्यात. थोडं थोडं ऍडजस्टमेंट घेऊन
हो, त्याच्यावर तरी पण
हां
करूनच वर जावं लागते.
मॅक्झिमम आपण आपण काय केलेलं आहे, डोह निर्माण केलेले आहेत की नाही, त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम नाही, डोहामध्ये पाणी थांबणार आहे.
तर त्या ज्या ज्या जागा खोडल्या त्यानंतर करून घ्यायला.
बरोबर.
नाही नाही ते
नाही, त्या मातीच्या भिंतीच आहेत.
नाही, ऑटोमॅटिक ते पॅचेस आहेत ना, पॅच पडतात ते.
तिथं पाहिजे.
ॲक्च्युअल सर आपलं मॉडेलच आहे ते.
हम्म, हम्म.
आपण अशा अडचणी बरोबर स्ट्रेस करून घेतो पहिले आणि तिथं बांध टाकून देतो.
हो, बरोबर आहे. हम्म.
लोकांना वाटते सोडलं, पण ते पॉईंटच्या मधातली जागा असते.
आता समजा आता आता या नदी
हां.
इकडच्या साईडचे समजा
काय त्यांना तो दगड वगैरे पाहिजे, त्याच्यासाठी परमिशन वगैरे लागते आपल्याकडून.
हम्म. नाही, ठीक आहे ना, काही अडचण नाही. तुम्ही जलतरा जलतरा तर आता नरेगा म्हणजे शासनाचीच योजना आहे.
तर ते परमिशन
उलट जलतरा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे असं आम्ही पण.
हो, शासनाने. नाही नाही बरेच मॅक्झिमम लोकांना आम्ही रजिस्टर केलेलं आहे.
तुमचं काम थोडं हलकं करायचा प्रयत्न आहे.
हो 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 हो, शेतातल्यासाठी.
शेतातल्यासाठी चालू आहे ना ते?